काय म्हणणं करण्यात आलं आणि
माझं नाव ॲडव्होकेट वाजिद खान बिडकर. आज नितीन गाडे स्वारगेट केस मधल्या आरोपीला आणलं होतं.
जरा मागं मागं
आणल्यानंतर या आरोपीला कोर्टात आणल्यानंतर हा या आरोपीला कोर्टात आणल्यानंतर
थांबा थांबा, रोल नाही, मागं मागं
सरांना फ्री राहून द्या, सरांना फ्री राहून द्या.
तुम्ही मागं राहा, तुम्ही मागं.
या आरोपींना कोर्टात आणल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी त्याच्या कपड्यांची, मोबाईलची मागणी केलेली आहे घटनेच्या वेळेसची.
तुमचा लागतो आमचं गुन्हा
थांबा, थांबा.
यांचं उदे, यांचं उदे.
परंतु त्यामध्ये आम्ही पोलिसांना सांगितले की घटना ही सकाळच्या वेळेसची नमूद करण्यात आलेली आहे, म्हणजे दिवसच उठलेला होता, रहदारीच्या ठिकाणी आहे आणि बस स्टॉप, मोठं बस स्टँड त्या ठिकाणी आहे. यामध्ये तिने कुठेही आरडाओरडा केलेली नाहीये, म्हणजे याचा अर्थ कन्सेंट झालेला आहे.
आता सरकारी वकिलांनी काय काय म्हणणं केलं?
काय काय म्हणजे युक्तिवाद झाला तुमचा?
सरकारी वकिलांचं म्हणणं आहे की हे प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला यामध्ये आरोपी जो आहे त्याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत, तो हॅबिच्युअल आहेत, सगळे गुन्हे त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. याशिवाय आम्हाला त्याचा मोबाईल पाहिजे आणि आम्हाला त्याचे कपडे पाहिजे.
त्यांनी ते कृत्य मान्य केलेलं आहेत का आरोपींनी?
नाही नाही, असं कुठे नाही.
त्यांनी ते गुन्हा केला.
तुम्ही काय बाजू मांडलेली आहे आरोपीची?
तो आम्ही हे सांगितलेलं आहे की त्याच्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते चोरीचे आहेत आणि ते कुठेही सिद्ध झालेले नाही, त्यामुळे हॅबिच्युअल जे काही असेल चोरी करण्याच्या वेळेस महिला किंवा पुरुष हा भेदभाव
पण महिला चोरीचेच गुन्हे आहेत ते सर्व.
लपला का तो?
बघत नाही.
लपला का?
नाही, पळून गेला होता.
एक सामान्य व्यक्ती आहे, सामान्य व्यक्तीला जे ऐनवेळेस सुचलं ते त्याने केलं.
आत्महत्येचा काय प्रयत्न केला त्यांनी?
त्याने आत्महत्या केली का त्याच्यावर दबाव आणला गेला हे पुढे नक्कीच आम्ही कोर्टात आणू.
प्रयत्न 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 केला का?
प्रयत्न केला गेला का त्याला मजबूर केलं गेलं हे नक्की पुढे भविष्यात येईल.